नमस्कार सर्वांना. तर आता सकाळचे 10:30 वाजलेले आहे. माझ्या घरातलं सर्व काम आवरलेलं आहे आणि मी आता वावरातून फुलं आणले खुडून. म्हणजे हे आम्ही कालच रात्री खुडून ठेवले आणि आता मी याची पॅकिंग करू राहिले. तर बघा, असे भरपूर प्रकारचे शेवंतीचे फुलं आहे हे. तर आता पहिले कसं जास्त शेवंती होती, त्याच्यामुळं आम्ही मजुरांकडून पॅकिंग करून घ्यायचो. पण आता कमी असल्यामुळं आपल्याला मजुराला मजुरी द्यायला परवडत नाही आणि पाऊस पाणी पण ह्या वर्षी काही जास्त झालं नाही. मग शेतकऱ्यांनी पैसे पण कुठून एवढे आणायचे मजुरी देण्यासाठी? मग आम्ही आता घरीच पॅकिंग करतोय. तर माझे मिस्टर आता वावरात पावडर मारताय. तर म्हटलं चला, आता आपलं काम आवरलं तर आपण बसू पॅकिंगला, आपण बी काहीतरी केलंच पाहिजे. तर भक्ती भिंतीला पण भक्तीने सगळा पसारा घातलाय लबरांचा. हे लबर मला पॅकिंगला लागत असत्या. तर माझी मुलगी लहान असल्यामुळं मला जास्त काही व्हिडिओ बनवता येत नाही. मी काहीतरी थोडेसे शॉर्ट वगैरे त्या पोरांचे टाकत असते. तर आता मला मोठे व्हिडिओ पण चालू करायचे. तर मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे. तर जे जे कोणी माझे व्हिडिओ बघत्या, माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्कीच करा. कारण मला काही जास्त बोलायचं नाही आहे, पण मग तुम्ही जर मला सपोर्ट केला तर माझी पण खूप मनापासून इच्छा आहे का मी पण व्हिडिओ रोज एक व्हिडिओ बनवत जाईल आणि टाकत जाईल. तर सगळ्यांना माझी विनंती आहे का माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला एक बटन दाबण्यामध्ये काय जात आहे? प्रत्येकाला पुढं तुम्ही नेऊ राहिले तर आमच्यासारख्या गरिबाला पण न्या. आम्ही काय का आमचं काय राहतं, हे शेतकऱ्याचं फक्त काम करायची रुटीन राहते. आम्ही काय एवढं आपला हे नाही का मोठा बंगला वगैरे का आम्ही ते तुम्हाला दाखवत बसू. जेव्हा होईल ते आम्ही तुम्हाला दाखवू, पण जे आमचं रोजचं रुटीन आहे मी तुम्हाला ते शेअर करत जाईल. पण त्याच्या आधी मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. मी याच्या मागच्या व्हिडिओमध्ये कधी म्हटले नाही का मला सबस्क्राईब करा का मला लाईक करा, पण आता मी तुम्हाला सर्वांना हात जोडून सांगते का प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. फक्त 174 सबस्क्रायबर माझे झाले आणि त्यांचं प्रेम मला भरभरून मिळतं आहे. असेच माझे व्हिडिओ पुढं जाऊन द्या, बस एवढीच सांगणं आहे माझं.